ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक. बाबांनी आता बऱ्याच गोष्टीचा उल्लेख केला, पण त्या गोष्टीची प्रेरणासुद्धा आम्हाला बाबाकडूनच मिळालेली आहे बरं का. म्हणून <clears throat> बाबा या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून बाबांचं स्वागत करा. तसं तर हा पूर्ण महिना बाबा कीर्तनच घेत नाही, त्याचं कारण आहे जेवढे काही या महाराष्ट्रामध्ये शिबिरं चालू असतात त्या सगळ्या शिबिराला पुस्तकं देण्याचं काम आणि मार्गदर्शन करण्याचं काम परमपूज्य आदरणीय बाबा करत असतात. आज येत असताना सुद्धा त्यांनी आठ ते दहा शिबिरांना भेट देऊन मार्गदर्शन केलं. बाबांचं सगळ्यात मोठे दोन कार्य आहेत, एक गोसेवा, बालसंस्कार शिबिर आणि मंदिर जीर्णोद्धार. आपल्या दि बाबांनी सांगितलं की घ्यायला अडचण नाही, पण अजून एक उल्लेख केला, तुम्ही संपत्तीतला दहावा टक्का द्यावा आणि कीर्तनकारानं सगळंच द्यावं, पण ते सांगतात एवढ्या धाडसानं देतात म्हणून सांगतात. हा, ते जे मिळालेलं आहे ते सगळंच देतात म्हणून सांगतात, आहे की नाही. म्हणून बाबा आपल्या सगळ्या हिंदू धर्माची लोकं गाईला देव मानतात, आई मानतात, पण गाईची माय जर कोण असेल या ठिकाणी तर आदरणीय बाबा बसलेले आहेत. हा, कोणत्याही गोशाळेला कोणतीही कमतरता पडत असली तर बाबा त्याला सहकार्य करत राहतात आणि आम्ही बाबांच्याच मार्गदर्शनाच्या प्रमाणे चालत असतो. कोणतीही गोष्ट करायची असेल, अडचण आली असेल तर आदरणीय बाबांना फोन करून आम्ही नेहमी सल्ला घेत असतो आणि बाबाही आम्हाला एखादं काम असेल तर हक्काने सांगत राहतात. म्हणून परमपूज्य बाबांच्या चरणी नतमस्तक होतो. त्यानंतर आज ज्यांचं अन्नदान झालेलं आहे, ज्या गावच्या चपात्या आलेल्या आहेत, ते सकाळी ज्यांनी चपात्या दिल्या ते नारायणखेड, सरंबा, वाकी आणि दिग्रस. रात्री ज्या गावच्या चपात्या या ठिकाणी आल्या ते पळसखेड, चक्का, किनगाव राजा, पिंपळगाव लेंडी आणि उमरद. उद्या आमखेड एक आणि उद्या ज्यांच्या चपात्या आहेत ते पिंपळखुटा, सकाळी पिंपळखुटा, बामखेडा, आसोला, चिंचोली आणि रात्री ज्यांच्या चपात्या आहेत ते पिंपरी आंधळे, अंढेरा, आंचरवाडी आणि डोडरा. ए डोडराच का? हा, डोडरा या गावच्या चपात्या उद्या आहेत. पण ज्या गावच्या चपात्यांचे नावं मी पुकारलेले आहेत त्यांना एक विनंती आहे, समाज मोठा आहे म्हणून आपण थोडं झाकलीमूठ सव्वा लाखाची बाबांनी सांगितलं असं करू नका, थोड्या वाढून चपात्या आल्या पाहिजे अशी तुम्हाला एक या ठिकाणी विनंती आहे. म्हणून ज्या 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 गावच्या चपात्यांचे नावं घेतले थोड्या वाढून चपात्या द्या, तुम्ही देणारच आहात, काही प्रॉब्लेम नाही, म्हणून तुम्हाला ही एक विनंती आहे.
त्यानंतर उद्या ठरल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम होतील. सकाळी सकाळची सेवा वैष्णवगडाकडून होईल. साडेनऊ ते साडे अकरा या वेळेत सकाळची सेवा होईल. दुपारी परमपूज्य आदरणीय रामरावजी महाराज ढोक महाराज यांच्या मुखातून रामकथा होईल. नंतर नित्यांचे कार्यक्रम होतील. आणि उद्या संध्याकाळी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर महाराजांचं उद्या कीर्तन होणार आहे. आपण सगळे उपस्थित आज जसे राहिला तसे उद्याही राहणारच आहात, त्याच्यात काही शंका नाही. म्हणून त्यांनासुद्धा सर्व श्रोत्यांना उद्याही येण्याचा आग्रह करतो. आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी आज सहयोग दिलेला आहे ते दामोदर लोखंडे पळसखेड जयंती यांनी एकावन्न हजार रुपये या कार्यक्रमासाठी दिलेले आहेत. त्यानंतर देवानंद भाऊ पवार जिल्हा परिषद सदस्य यांनीसुद्धा अध्यक्ष यांनीसुद्धा एकावन्न हजार रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. संदीप भाऊ शिंदे सुलतानपूर यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. सुनील भाऊ शेवणकर मंगरुळ यांनीसुद्धा एकावन्न हजार रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर विष्णू भुतेकर इसरूळ यांनीसुद्धा एकवीस हजार रुपये या कार्यक्रमासाठी दिलेले आहेत. श्रीकृष्ण सीताराम हे काय आडनाव बोरुळ का बोरुळ यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. सुगंधराव सर्जेराव भुतेकर यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. त्र्यंबक आसरू भुतेकर इसरूळ यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. काकडे साहेब शेळगाव आटोळ यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. शेषराव शिंदे सुलतानपूर यांनीसुद्धा पाच हजार रुपये दिलेले आहेत. आज सकाळी ज्यांनी अन्नदानासाठी मदत केली शालिक भाऊ मस्के जिल्हा परिषद सदस्य केळगाव काळेगाव यांचं झालेलं आहे. संध्याकाळी गणेश भाऊ सोनवणे कुरुळी पुणे यांच्याकडून अन्नदानासाठी मदत झालेली आहे. त्या सर्वांसाठी एकदाच जोरदार टाळ्या वाजवा. आज कीर्तनासाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे ते मोतीराम महा मारुतराव महाराज दस्तापूरकर यांचे नातू आणि ज्यांनी मराठवाड्यामध्ये परमार्थ रुजवला आणि त्यांच्या परंपरेचे खूप मोठे पाईक आहेत, म्हणून प्रत्यक्ष या ठिकाणी महाराज उपस्थित आहेत. त्र्यंबक महाराज दस्तापूरकर महाराजांचा सन्मान पुरुषोत्तम महाराज पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर दुसरे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण आमचे रोहिदासजी महाराज मस्के त्यांचाही सन्मान महाराज या ठिकाणी करतील. त्यानंतर मृदंगाचार्य हरिभक्त पारायण अतिशय महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे, सकाळीच माझं कीर्तन वाजवायला होते आमचे कृष्णा महाराज घोरकडे, त्यांचाही सन्मान होईल त्या ठिकाणी. नंतर हरिभक्तपरायण उद्धव बापू संगीत विशारद उद्धव बापू शिंदे, बघा हे गंगाखेड परभणी एवढ्या दूरवरून आलेले आहेत, त्यांचासुद्धा सन्मान होईल. त्यानंतर आमचे सोपान महाराज खोंड यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान होईल. त्यानंतर ह्या ज्या दिदी आमच्या आलेल्या आहेत सर्व त्या नाशिक जिल्ह्यातून आलेल्या आहेत. घोटीवरून त्यांचे अध्यक्ष माऊली महाराज, महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा.
पुनश्च एकदा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. काहीच नाही, मी दोनच मिनिटात आवरलेलं आहे. फक्त सगळ्यांना एक विनंती आहे, आपल्या परिसराचं, आपल्या महाराजांचं खूप मोठं नाव आहे आणि या महाराजांचं नाव जपण्याचं आपलंसुद्धा कर्तव्य आहे, सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून एक विनंती आहे, एक दोघंच उठले, जास्त कोणी उठलं नाही. ज्यांना उठायचं असेल, अडचण असेल, त्यांना पहिलंच मंडपाच्या बाहेर बसा, बरोबर आहे. ऐकायला येऊ नका हे असं म्हणणं नाही, तुम्हाला जेवढ्या वेळ ऐकायचं तेवढ्या वेळ ऐका, काही अडचण नाही. सगळ्यांना स-, सगळ्या वेळ बसावं असं काही नाही, पण लांब बसा. ज्यांना अडचण असेल, पायाची असेल, अजून कशाची असेल, त्यांनी थोडं मंडपाच्या बाहेर बसा. आणि जे बसलेले पुढे आहेत यांनी एकमेकांची अजिबात हालचाल, आता हे रोज नाही सांगणार मी, आजच सांगतो, कारण सात दिवस आपल्याला हे पालन करायचं आहे. नामवंत कीर्तनकार, आपल्या या महाराष्ट्राचे वैभव, की ज्यांच्या पदस्पर्शानं आपली ही भूमी पवित्र होणार आहे. बाबांनीच सांगितलं की बाबा कोण सांगतं काय सांगतं हे महत्त्वाचं आहे का, कोणाच्या मुखातून काय येईल आपण ते श्रद्धेने जर ऐकलं तर आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यांना एक विनंती आहे, पुन्हा एक विनंती आहे, स्वयंसेवक जी मंडळी आपल्याला सूचना देतील त्या सूचना आपल्या सोयीसाठीच आहेत, त्यांच्या सोयीसाठी नाही आहेत. हां, त्याच्यामुळं स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण येणारे लोक आपले अतिथी आहेत, आपले देव आहेत, या भावनेने सेवा करायची. मी सेवा करतो म्हणून कोणावर रुबाब करायचा नाही, हेही महत्त्वाचं आहे, हा की नाही? आणि आपल्याला जर कोणी रागावरून बोललं तर आपणही आपला कार्यक्रम आहे म्हणून त्याच ठिकाणी थांबायचे आहे. ह्या सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. एखाद्याला जेवणाच्या पंक्तीतून उठवलं, इकडं बसवलं तर राग मानायचा नाही हा, कारण ही युवायाची पंगत नाही, बरोबर आहे, या आश्रमाची पंगत आहे. मग आपल्या सोयीसाठी त्या गोष्टी आहेत. म्हणून कोणी उठा म्हणलं ठीक आहे माऊली मी उठतो, काही प्रॉब्लेम नाही. हा सेवाभाव आपल्या सगळ्याच्या अंतःकरणात ठेवा. आणि जी स्वयंसेवक मंडळी आपल्याला सल्ला देत असतील, हे जे वर्दीमध्ये आपली असलेली जी मंडळी आहे ती वर्दीमधली मंडळी आपल्या सोयीसाठी आलेली आहे, सेवा करण्यासाठी आलेली आहे, निस्वार्थ भावाने आलेली आहे. त्याच्यामुळे इथं कोणाला काही त्या सेवेचा मोबदला नाही आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडायचा आहे, अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. पुन्हा एकदा तुम्ही सर्व बहुसंख्येने उपस्थित राहिलात, पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. ज्यांच्या मोटरसायकल आहेत, फोर व्हीलर आहेत, त्यांनी सावकाश जा. पहिल्यांदा पुरुष, अ, पहिल्यांदा महिला मंडळी त्या दरवाजाने जातील आणि पुरुष मंडळी इकडच्या दरवाजाने जातील. पुरुष मंडळी इकडनं जायचं आणि महिला मंडळी तिकडनं जायचं. उठलात तरी अडचण नाही.